याचा उत्तर आता आता कधी मिळणार? एक केस संपवण्यासाठी आपल्या देशामध्ये अठरा अठरा वर्ष लागत आहे, पंधरा वर्ष लागत आहे. आणि आता आपण कुठे आहे तर आपण शून्यवर आहे. ज्या malegaonचा धमाका झाला होता त्यावेळी प्रश्न आला होता की कोणी केलं, याच्या मागे कोण होतं, आणि इतकं वर्षानंतर दोन हजार पंचवीस मध्ये आता आपण तेच प्रश्न विचारणार आहे की याच्या मागे कोण होतं. ठीक आहे, आता जे ट्रेन धमाक्याच्या संदर्भात असू द्या किंवा malegaonच्या संदर्भात असू द्या, आता ज्या प्रकारे महाराष्ट्र सरकार धावून सुप्रीम कोर्टामध्ये गेलं की नाही आम्हाला हे मान्य नाही आहे, आता या प्रकरणामध्येही महाराष्ट्र सरकार धावून जाणार आहे का हे सांगण्यासाठी की नाही आम्हाला हे कोर्ट हे मान्य नाही आहे जजमेंट, आता आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये जाणार आहे करके हायर कोर्टमध्ये जाऊन आम्ही अपील करणार आहे. ठीक आहे, कोणीतरी हे केलं होतं पण कोण याचा प्रश्न आतापर्यंत आपल्याला, आणि आपण इतका मोठे गप्पा मारत आहे की आपली इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सी जगामध्ये सगळ्यात चांगली आहे, अपॉलिटिकल आहे, काहीही पॉलिटिकल इंटरफिअरन्स नाही आहे. मग त्यावेळी जे संघटना उभे होतं, आपल्याला माहीत असेल त्या काळात इंडियन मुजाहिदीन नावाची संघटना होती, हा, कुठे गेली? सरकार बदलली आणि इंडियन मुजाहिदीन संपलं. हा, ते हे जे लोक संबंधित होते, अभिनव भारत नावाची संघटना होती, कुठे गेली ते संघटना? मग असे अनेक प्रश्न आहे की ज्याच्या बाबतीत उत्तर आता सरकार देणार का एन आय ए देणार, कोर्ट देणार. आणि आमची तर अपेक्षा हेच आहे की दोषी नाही होतं पण अनेक वर्ष जेलामध्ये तुरुंगात टाकलेले होतं, मग ते ऑफिसर्स ज्यांनी त्यांना अरेस्ट केलं होतं, काही पुरावे नाही होते, त्याच्यावर जोपर्यंत कारवाई होणार नाही, जोपर्यंत एन आय एच्या ऑफिसर, जोपर्यंत ए टी एसच्या ऑफिसर्सवर कारवाई होणार नाही, असाच प्रकारचे निर्णय आपल्याला बघायला मिळणार आहे की खूप प्रेशर आहे, मीडियाचं प्रेशर आहे, पॉलिटिकल प्रेशर आहे, हे बॉम्ब कोणी घडवून आणलं आणलं होतं, मग काय करायचं, कोणीतरी कोणाला धरायचं, काहीतरी एव्हिडन्स नाही आहे, पण त्याच्यानंतर मीडिया ट्रायल व्हायचं. मी बघितलं होतं त्या ज्या प्रकारे पुरोहित जेव्हा पुण्याला होतं, मी अनेक हे प्रकरण असं मीडिया मॅन म्हणून हे मी कव्हर केलेलं आहे, पण आज माझ्यासमोर ही हे, हे एक प्रश्न उपस्थित आहे की मग कोणी केलं होतं, या लोकांना मग कोणी जेलमध्ये टाकलं होतं, कोणीतरी जबाबदारी घ्यायला पाहिजे ना. कोर्टांनी त्याच्या बाबतीत ही निर्णय घेणे, हे निर्णय त्या इन्सिडेंटपेक्षा महत्व मोठा आहे. नाहीतर असंच होणार की कुठेतरी असाच प्रकारचा bombblast होणार, कुणाला धरून आणायचं आणि त्याला सांगायचं की तू आता पंधरा वीस वर्षानंतर आम्ही तुम्हाला सोडणार आहे करके, आणि इतकं वर्ष लागतं.
या देशामध्ये प्रायोरिटी काय असायला पाहिजे न्यायप्रणालीची, आपली आपली ज्युडिशरीची प्रायोरिटी काय असाय असायला पाहिजे की टेररिझम सारख्या केसेसमध्ये आपल्याला इतकं वर्ष, उन्नीस उन्नीस वर्ष, पंधरा वर्ष, चौदा वर्ष आपल्याला वाट बघावं लागत आहे. मग फास्ट ट्रॅक कोर्ट आपण कुणाला म्हणतो, कशाला म्हणतो आपण?